तुळशी धरणाचे दरवाजे उघडले, 800 क्युसेस पाण्याचा विसर्ग, धरण 90% भरलं. तुळशी धरण पाणलोट क्षेत्रात पावसाचं प्रमाण अधिक असून धरणाच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ होतीये. आज शुक्रवारी सकाळी 10:30 वाजता जलाशयाच्या 3 वक्र दरवाजातून प्रतिसेकंद 800 क्युसेस पाणी तुळशी नदीपात्रात सोडण्यात आले. त्यामुळे तुळशी नदीपात्राच्या पाणी पातळीत झपाट्याने वाढ झाली आहे.
3.47 TMC व 616.91 मीटर पाणी पातळी असणाऱ्या धामोड तालुका राधानगरी येथील तुळशी जलाशयाच्या पाणलोट क्षेत्रात गेल्या 15 दिवसापासून मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यातच केळोशी बुद्रुक येथील लोंढे नाला लघु प्रकल्प पूर्ण क्षमतेनं भरून या प्रकल्पाच्या उजव्या कालव्यातून 300 क्युसेस पाण्याचा विसर्ग तुळशी जलाशयात येत आहे. तुळशी जलाशयाची पाणी पातळी 615.2 मीटर इतकी झाली आहे. तुळशी नदीवर असणारे आरे, बीड, बाचणी, घुंगरवाडी, कांचनवाडी हे बंधारे पाण्याखाली जाऊन वाहतूक व्यवस्था ठप्प झाली आहे. तुळशी नदी पात्राच्या पाण्यात वाढ होत असल्यानं नदी तीरावरील नागरिकांनी सतर्क राहावं असा इशारा तुळशी प्रकल्पाच्या शाखा अभियंता अंजली कारेकर यांनी दिला आहे. महानकार्य न्यूजसाठी विजय बकरे, धामोड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.